New Maharashtra न्यूजमध्ये असा आज एक अनुचित प्रकार घडलेला आहे. लोकशाहीमध्ये एक समाजकंटक जातीय वळण देण्याचं काम सातत्याने महाराष्ट्रात चालू आहे. राहूल राजू तुपे आणि भोजलिंग महादेव तुपे हे जे दोन तरुण युवक आहेत, दिनांक 14/3/2025 रोजी जांभुळणे, तालुका माण, जिल्हा सातारा इथे एका हॉटेलवरती जेवणासाठी गेले होते आणि तिथं काही समाजकंटकांनी त्यांना जातीवाचक म्हणा कसं त्यांच्या एक वेगळं लेबल लागून त्यांना वेगळं हिनवणं, त्यांना एक कसं कमी लेखण्याचा तिथं प्रकार केला. त्या प्रकारामध्ये त्यांनी प्रतिकार करण्याचा विचारसुद्धा केला, पण त्याच्यानंतरनं त्या समोरच्या युवकांनी बेदम असं मारहाण केली, त्यांना बेदम मारहाण केली. त्या बेदम मारहाणमध्ये त्यांच्या डोक्याला, त्यांच्या पायाला, पाय फ्रॅक्चर आहे, त्यांचं डोकं असं त्यांच्या एकदम असं गंभीर गंभीर दुखापत झालेली आहे. ते त्यांच्या तोंडून आपण काय घडलेला प्रकार आहे तो आपण विचारू. राहुल दादा, मला तुम्ही सांगा, तुम्ही कोणत्या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेलता? जवळ या.
राहुल तुपे. मी जांभुळणीपाशी भोजलिंग हॉटेल आहे, त्या हॉटेलला जेवायला आम्ही गेलो. जेवायला गेलो तर आम्ही बाहेर जेवण करत होतो. मी, माझा चुलत भाऊ आहे, आम्ही जेवण करायला बसलो. तिथं दोघंजण आले. दोघंजण आले तर आम्हाला म्हटले, काय रे लय असं जातीवाद बोलले.
नाही नाही, बोला तुम्ही स्पष्ट काय आहे ते.
म्हणजे मांगांनो तुम्ही लय वाईट करायला लागलात, असं करायला लागलात, हे ते. मग येऊन आमच्या टेबलला बसले. मग टेबलला बसले की मी म्हणलं का तू त्या जीवावर करतोय का, आम्ही स्वतःच्या आमच्या जीवावर ही करतोय. तर मला म्हटले, मला शिव्या दिल्या. मला शिवी दिल्या का मग म्हणजे मीच त्याला एक शिवी दिली. मग परत त्यानं मला बहिणीवर शिवी दिली, ए बहीणच्या दोन म्हणला तुम्ही. मग माझ्या भावानं त्याला बाटली मारली. बाटली मारली, त्याच्यावर मिटलं. मग आम्ही आमचं आमचे जेवण करायला लागलो. तेवढे 10-15 जण आले गाड्यावर आले. त्याच्यानंतर मला सत्तूरनं वार केला माझ्या. दोन वार झाले. परत काठीनं मारलं.
आणि माझ्या भावालाही मारलं. मग तिथनं ते मुस्लिम धाब्यावाले मालकांनी त्यांना ताणून लावलं. ताणून लावल्यावर ती गेल्यावर मला दवाखान्यात आणलं, पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनवाल्यांनी मला दवाखान्यात लावलं. मला आहे मला टोके.
अशा प्रकारे अशा गरीब, पीडित, शोषित, वंचित लोकांना मारहाण झालेली आहे. तरी आरोपी अनिल लक्ष्मण चव्हाण यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार 307नुसार गुन्हे दाखल झालेले आहेत. अनिल लक्ष्मण चव्हाण, विजय बाबू चव्हाण, अक्षय मारुती चव्हाण, फरार आरोपी मोहन बबलू चव्हाण, वैभव दादा चव्हाण, अविनाश भानुदास चव्हाण, गोविंद छगन चव्हाण आणि विकास सुखदेव चव्हाण इत्यादी लोकांनी
अजून 3-4 आरोपी
अशा इत्या सर्व लोकांनी या मातंग समाजाच्या गरीब युवा मुलांना, युवकांना अमानुषपणे मारहाण केलेली आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्या देशामध्ये लोकशाहीने राज्य चालतं, त्या देशामध्ये लोकशाही पद्धतीने राज्यकारभार चालतो. आपण कोणाच्या टोपल्यातली भाकर असं आणून खात नाही. जो तो जो आपल्या आपल्या फील्डनी काम करतो, त्याच्यामुळे वंचितांना, शोषितांना जाणून बुजून त्रास देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. आणि असाच प्रकार तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी घडलेला आहे. तरी त्यांचेच बंधू, त्यांचेच लहान बंधू, दादा, तुमचं मला नाव सांगाल का? हा घडलेला प्रकार खरा आहे का खोटा आहे का षडयंत्र आहे?
खरा आहे आणि प्लॅनिंग आम्हाला मारले.
खरा आहे म्हणजे कसा आहे?
प्लॅनिंग आम्हाला तिथं मारलेला आम्ही दोघं भाऊ. आम्हाला दोघांनी दोन गाठून त्यांनी 10-15 जण बोलून मारलेला.
म्हणजे ह्याच्या अगोदर तुमची काय पूर्वीची भांडण भांडण तंटा वगैरे होता का काय?
नाही, वगैरे काय भांडण नव्हतं. त्यांनी प्लॅनिंग करून आम्हाला मारले दोघांनी.
अशा प्रकारे त्यांचा पाय फ्रॅक्चर आहे, तरी यांच्या हाताला पण दुखापत झालेली आहे. गरीब गरीबच होत चाललेला आहे, श्रीमंत श्रीमंतच होत चाललेला आहे. तरी अशा प्रकारे या मातंग समाजाच्या तुपे आडनावाच्या कुटुंबावरती अमानुषपणे मारहाण झालेली आहे. असं कुठं राज्य शासनाने, माझी विनंती आहे गृह खात्याला की असा अनुचित प्रकार वारंवार घडू नये याची जोखमदारी, याची खबरदारी घेण्यात यावी, एवढंच सांगतो. माझ्या चॅनलच्या वतीने New Maharashtra News, Satara, मान.